टिळक रोडवरील भारतीय स्टेट बँकेला बुधवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास आग लागून बँकेतील फर्निचर आणि कम्प्युटर जळून खाक झालेत. टिळक रोडवर पहाटेच्या सुमारास रस्त्यावर पट्टे मारणाऱ्या व्यक्तीस भारतीय स्टेट बँकेला आग लागल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्या व्यक्तीने 4:52 अग्निशामक दलास या घटनेची माहिती दिली. तर काही क्षणात अग्निशामक दलाचे अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचे गांभीर्य पाहता अग्निशामक दलाने बँकेचे शटर तोडून आतमध्ये प्रवेश करून आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण ही आग आटोक्यात आणण्यास अग्निशामक दलास 1.5 तासांचा कालावधी लागला. यामध्ये एकूण 4 गाड्या आणि एक पाण्याच्या टँकरचा वापर करण्यात आला. या आगीत बँकेतील फर्निचर आणि कम्प्युटर जळून खाक झाले असल्याची माहिती अग्निशामक दलाचे अधिकारी सुनील गिलबिले यांनी दिली.
क्या घटना हुई है, कितना का नुकसान हुआ?
ये जो देर रात को 4:52 में बोहिटे नाम का एक यहाँ रास्ते पे पट्टी मारने वाला जो कर्मचारी है, उसको मालूम पड़ा कि यहाँ आग लग चुकी है। धुआं वगैरह देखा उसने, तुरंत हमको कॉल किया 4:52 को। तो जैसे हमने देखा तो ये बैंक जो है वो क्लोज थी, बंद थी। हम लोगों ने कटर के सहायता से ना वो लॉक वॉक को तोड़ दिए और फिर 4 बजे से पानी मारा और आधे घंटे के अंदर आग को कंट्रोल में लाया गया। अगले एक घंटे के अंदर आग को पूरा बुझाया गया।
ऐसा कितनी बड़ी आग थी, कितना नुकसान हुआ होगा?
हमारे तो 4 फायर इंजन और एक वाटर टैंकर था जो आग बुझाने के काम में कार्यरत था।
नुकसान का अंदाजा तो अभी वो ब्रांच मैनेजर ले रहे हैं, लेकिन इनका ब्रांच मैनेजर का ये है, उनका ये मत है कि उनका जो इम्पोर्टेंट डॉक्यूमेंट है वो सब बच गया है और उनका जो लॉकर्स है वो वगैरह बच गए हैं। मतलब आग का कारण प्राथमिक अंदाजन से तो शॉर्ट सर्किट हो सकता है, क्योंकि वो बंद थी और यहाँ बैटरी बैकअप लगाया हुआ रहता है सब कंप्यूटरों को और वो बैटरी बैकअप कंटिन्यू रहता है।
सर, आग का कारण क्या हो सकता है प्राथमिक?
तो मुझे लगता है पहले तो कि वो बैटरी बैकअप को शॉर्ट हुआ होगा, उसके अंदाजन से हुआ होगा।
इसमें क्या क्या जला है? ब्रांच मैनेजर है क्या? क्या क्या ये क्या जला है?
पूरा जो लास्ट फ्लोर में पूरे फर्नीचर वगैरह, कंप्यूटर्स वगैरह जो कुछ है सब जल गया है, लेकिन उसका डिटेल ब्रांच मैनेजर से मिल जाएगा।
स्टेट बैंक के।
बँकेतील फर्निचर आणि कम्प्युटर जळून गेले असले तरी बँकेतील कागदपत्रे, पैसे सुरक्षित आहेत. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन बँकेच्या अधिकाऱ्यांनी केले.
सर, नाव सांगा तुमचं पहिलं. आणि
मी शरद शेठ, सध्या मॅनेजर ऑपरेशन म्हणून आहे इथे टिळक रोडला. हे जेव्हा आम्हाला 5:15ला कळलं नंतर आम्ही इथे आलो. आता सगळ्याचं अवलोकन केलं आहे, पण खालचं जे आपलं ऑपरेशन रूममधल्या सगळ्या ज्या कॉम्प्युटर्स वगैरे सगळं जळलेलं आहे, त्यामुळे पण बाकीचं कुठल्याही रेकॉर्डचं वगैरे काही खराबी झालेली नाही. त्यामुळे ग्राहकांना घाबरून जायचं काहीच कारण नाही.
आणि काय नुकसान वगैरे किती झालंय?
नुकसान म्हणजे आता काय, फक्त फर्निचर, कॉम्प्युटर सगळे जे जळलेत, त्यामुळे सगळं तो हे येतील आमच्या सेंट्रल काय म्हणतात सेक्युरिटीचे लोक वगैरे येतील, त्यांच्याकडनं हे सगळं बघितलं जाईल, त्यावेळेला सगळा अंदाज हे ठरेल. आता काय बाकी काही असं सांगता येणार नाही, पण सगळ्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, अगदी कॅशपासून सगळ्यांच्या यापासून सिस्टीम रूमपासून सगळं सेफ आहे, तिथं काही झालेलं नाही आहे. फक्त हॉल, दर्शनी जो हॉल आहे त्या हॉलमधलं मात्र सगळं नष्ट झालं आहे.
सर, लोकांचं काय, लोकांना काय सांगायचं?
हां, लोकांना काही लोकांनी घाबरून जायचं काहीच कारण नाही,
एक मिनिट, हॅलो, मी सांगते, कस्टमरचं सगळं जे आहे ते कपाटात आहे, बाहेर काही ठेवलं नव्हतं.
कुणाचंही काही हां,
लॉकर्स चांगले आहेत सगळे. कोणत्याही कस्टमरला घाबरून जायचं काही कारण नाहीये, कारण का सगळं लॉकरमध्ये सगळं त्यांचं व्यवस्थित आहे, कपाटात फायली व्यवस्थित आहे.
काहीच कारण,
आमचा स्टोअर असतो डाटा सगळा आणि दुसऱ्या ब्रांचला जाऊन आम्ही हा स्टोअर डाटामधनं काम करू शकतो. कोणाचं काही कस्टमरचं नुकसान नाही.
काही काही काही.
आमचं फक्त ते जे काउंटर्स आहेत ना ते जळले, बाकी काही नाही.
नाव सांगा मॅडम.
मी महानंदा बोलते, AGM Tilak road branch.
आगीचं कारण अजून समजू शकलं नाही.